आता कुरड्या मस्त वाळून झालेल्या आहे आपल्या आणि तेल ठेवलेलं आहे आणि तळून घ्यायच्या आपल्या कुरड्या आणि मस्त फुललेल्या आहे बघा. उरलेल्या भातापासून आपण तयार केलेल्या कुरड्या आणि मस्त एकदम खायला एकदम मस्त लागतात. 4-5 कुरड्या तळून घ्यायच्या आपल्याला खाण्यासाठी. कोणाला वाटणार पण नाही आपण ह्या उरलेल्या भातापासून कुरड्या तयार केले, असं वाटेल आपण गव्हाचीच कुरडई खातोय. आणि तयार आहे मस्त बघा आणि एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहे. तुम्हाला बघा मी आता हाताने हे करून दाखवते. आज आपण बनवतोय मस्त शिल्लक राहिलेला भात असतो आपला शिळा भात, त्याच्यापासून मस्त आपल्याला कुरडई बनवायची आहे. एकदम युनिक रेसिपी आहे, तुम्ही पहिल्यांदाच बघाल असं भातापासून आपण तो पण राहिलेला शिल्लक राहिलेला भात आणि मस्त कुरडई तयार करायची आहे एकदम. आणि सुरुवातीला बघा एक बाऊलमध्ये भात होता शिल्लक राहिलेला, त्याला आपण मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आपल्याला, छान मस्त फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. त्यात असे तांदळाचे कण नाही राहिले पाहिजे आणि चाळणीतून आपण गाळून घ्यायचं आहे ते, म्हणजे काही थोडंफार राहिलं ते निघून जाईल. बघा बाऊल घेतलेले आणि चाळण, त्याच्यामध्ये आपल्याला मिश्रण टाकलेले आपण तांदळाचं आणि गाळून घ्यायचे बघा. थोड्याशा कण्या होत्या आणि निघून जातात मग त्या. आपण गव्हाची तर कुरडई तर नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने पण करून बघा तुम्ही. जास्त काहीच नाही, शिल्लक राहिलेला भात घ्यायचा आणि मस्त मिक्सरमधून काढायचा. आणि बघा दुसरं पण आपल्याला असंच दळून घ्यायचं आहे राहिलेला भात, त्याला पण असंच गाळून घ्यायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे आणि एकदम मस्त तयार होती कुरडई आपली भातापासून. आणि बघा आता एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपल्याला भातामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा हाताने मी मिक्स करून घेते. मला याच्यामध्ये 1.5 वाटी तांदळाचं पीठ लागलेलं आहे आणि एक मोठं बाऊल आपला भात होता आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी त्याच्यात.
सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. राहिलेलं अर्धा वाटी ते पण टाकून घेतलेले मी आता. आणि मस्त आपल्याला तयार करायची कुरडई. आता उन्हाळा लागलेला आहे, वाळवणाला सुरुवात झालेली आहे. मस्त काही काही आपण बनवणार आहोत आता उन्हाळी वाळवण. आता मी सुऱ्या घेतलेला आहे, त्याला आतून थोडंसं ब्रशने तेल लावून घेतलेलं आहे. आणि बघा आता आपल्याला भाताचं मिश्रण टाकायचं आहे, त्याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं आपल्याला. आणि एक चाळण घेतलेली मी, त्याच्यावर मस्त आपल्याला ह्या कुरड्या टाकून घ्यायच्या आहे तुम्हाला. आणि बघा किती मस्त आपली कुरडई टाकून झालेली आहे चाळणीवर. अशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये 4-5 कुरड्या टाकून घ्यायच्या आहेत चाळणीमध्ये सोऱ्याच्या साहाय्याने. आणि बघा तयार झालेले आपल्या चाळणीमध्ये. आणि परत आता आपल्याला ते गरम पाणी ठेवायचं आहे गॅसवर, त्याच्यावर आपल्याला ही चाळण ठेवून झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफवून घ्यायचं आहे मस्त. आणि परत एक स्टीलचा सोऱ्या घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पण मी टाकून घेतलेले आहे भाताचं मिश्रण. आणि परत दुसऱ्या ह्याच्यात आपण टाकून घ्यायचं आहे बघा. आता ह्या स्टीलच्या सोऱ्याने टाकून घेते मी, त्याच्याने पण खूप मस्त कुरडई बघा. आणि याच्यात पण आपल्याला टाकून झालेल्या आहे सगळ्या कुरड्या. आता आपण इडली पात्रामध्ये कुरडई टाकणार आहोत. आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे, उकळी आलेली आहे पाण्याला. आणि आता आपल्याला चाळण ठेवायची कुरडईची भाताच्या आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि छान शिजू द्यायचं आहे त्या. आणि बघा आता मी इडली पात्र पण घेतलेलं आहे, त्याला पण तेल लावून घेतलेलं आहे बघा. त्याच्यात पण बघा मस्त टाकून घ्यायचे आहे. बघा किती मस्त टाकल्या जात आहे इडली पात्रामध्ये पण. आपण इडल्या बनवतो त्याच्यामध्येच मी कुरड्या टाकलेल्या आहे. आणि हे सगळे तिन्ही आपल्याला वाफवून घ्यायचे आहे आणि नंतर वाळत टाकायचे आपल्याला त्या.
बघा आता ह्या चाळणीतल्या झालेल्या आहे, त्या काढून घ्यायच्या आपल्याला. दुसऱ्या याच्यातल्या पण झालेल्या आहे बघा. आता इडली पात्रातल्या ठेवायचे आपल्याला आणि त्या पण वाफवून घ्यायच्या आहे. गार झाल्यानंतर बघा आपण कापड टाकलेला आहे प्लॅस्टिकचा आणि त्याच्यावर आपल्याला कुरड्या टाकून घ्यायच्या आहे बघा. आणि मस्त वाळून नंतर तळायच्या आहे, त्या 2 दिवस वाळून घ्यायच्या आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच वेगवेगळ्या युनिक रेसिपी बघायला मिळतील, तर नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर करा.